नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, सध्या ह्या डिझाईनची खूप फॅशन चाललेली आहे आणि आपल्याला ही डिझाईन बाहीला पण करायची आहे आणि बॅकला पण करायची. तर ही डिझाईन कशी करायची ते बघा. तर मी इथे डबल कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूला 1.5 इंच मार्जिन सोडलेला आहे आणि आपल्याला बांगडीच्या मदतीने असा एक गोल राऊंड आखून घ्यायचा आहे. आणि बघा, जी आपण बांगडी आखलेली आहे त्याच्या मध्यभागातून अशी म्हणजे कॅनव्हास पेपर फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला त्या बांगडीचा मध्य काढायचा आहे. त्यानंतर त्याच्या मध्यभागी एक लाईन आखायची अशी या पद्धतीने. नंतर बांगडी जी आपण आखलेली आहे ना त्याच्या बाहेरच्या बाजूने एक लाईन आखायची, जेणेकरून दुसरी बांगडी आखताना बाहेर किंवा आतमध्ये येऊ नये हे आपल्या लक्षात येण्यासाठी बाहेरची लाईन आखून घ्यायची. तर इथे बघू शकता या पद्धतीने मी लाईन आखून घेतलेली आहे आणि आता आपल्याला बांगडीच्या मदतीने असा गोल राऊंड करून घ्यायचा आहे. तर बघा, मी पूर्ण असं गोल राऊंड करून घेते. तर या पद्धतीने आपल्याला गोल राऊंड आखून घ्यायचेत आणि असं मध्यभागी आपल्याला कॅनव्हास पेपर फोल्ड करायचा आहे आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला 0.75 ते 1 इंच कॅनव्हास पेपर ठेवून उरलेला कॅनव्हास पेपर कट करायचा आहे आणि ते आपल्याला अस्तरवरती ठेवायचे असं या पद्धतीने. आणि थोडं जास्तीचा कपडा घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे कट करून घेतलेला आहे. तर असं ठेवून बघायचे आणि दोन्ही बाजूला आपल्याला मार्जिन ठेवायचे आहे. तर ह्याला आपल्याला आधी मध्यभागी कट करून घ्यायचं आहे आणि मध्ये थोडीशी मार्जिन ठेवायची आहे अस्तरची. तर बघा, या पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे आणि असे दोन्ही भाग समोरासमोर ठेवून घ्यायचे. बघा, मध्ये मी थोडंसं अंतर ठेवलेलं आहे आणि आपल्याला याच्यावरनं इस्त्री करून घ्यायची. इस्त्री करून घेतली की कॅनव्हास पेपर छान असा चिटकतो आणि डिझाईन बनवायला पण आपल्याला सोपं जातं. तर बघू शकता, हा आपला कॅनव्हास पेपर चिकटलेला आहे. आणि आता बॅकला आणि फ्रंटला पण डिझाईन करायची. तर बघा, इथे आपल्याला बॅकचा गळा आखायचा आहे. तर मी कॅनव्हास पेपर डबल फोल्ड घेतलेला आहे आणि इथे गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची आणि असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपल्याला 2-2 इंचच्या अंतरावरनं अशी मार्किंग करून घ्यायची. तर पाहू शकता, मी 2 इंचच्या अंतरावरनं मार्किंग केलेली आहे आणि अशी बाहेरच्या बाजूने अर्धा इंच अशी मार्किंग करून घ्यायची.
तर बघा इथे पण मी बांगडीच्या साहाय्यानेच अर्धा गोल केलेला आहे. तर बघू शकता थोडंसं आतमध्ये घ्यायचंय. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे राऊंड आखून घ्यायचेत. म्हणजे अर्धी बांगडी पण नाही, त्याच्या अर्ध्यातली अर्धी आहे, फक्त आपल्याला आकार असा व्यवस्थित आला पाहिजे. तर बघू शकता या पद्धतीने डिझाईन आखून घेतलेली आहे आणि सेम तशी डिझाईन आपल्याला दुसऱ्याही बाजूला आखायची आहे, म्हणजे गळ्याला आकार देताना आपल्याला सोपं जातं. तर मी दुसऱ्याही बाजूला याच पद्धतीने डिझाईन आखून घेतली आहे. तर अगदी आपली परफेक्ट आणि छान अशी डिझाईन आखून झालेली आहे. तर बघा इथे दुसऱ्या बाजूला आपल्याला थोडेसे अंधक दिसतंय, ते आपल्याला डार्क करून घ्यायचंय. असं या पद्धतीने डिझाईन आखल्यामुळे सेम डिझाईन येते. बाहेरच्या बाजूला आपल्याला अर्धा ते पाऊण इंच कॅनव्हास पेपर सोडून उरलेला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे आणि परत एकदा त्याच मापाचा कपडा कट करून त्याला इस्त्री करून घ्यायची आहे. तर मी इथे पण इस्त्री करून घेतलेली आहे. तर परत एकदा सांगते, इस्त्री केल्यामुळे आपल्याला डिझाईन करायला सोपं जातं. नक्की तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केलं का नाही हे नक्की कमेंट करून सांगा. आणि मी इथे फ्रंटचा गळा पण याच पद्धतीने आखून घेतलेला आहे आणि त्याला पण आपल्याला कॅनव्हास पेपर अस्तरवरती चिटकून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी फ्रंटचा पण गळा आखून चिटकून घेतलेला आहे. तर इथे बॅक फ्रंट आणि स्लीवची डिझाईन तयार झाली आहे आणि मी इथे नेहमीप्रमाणे स्लीव्हजला अस्तर लावून घेतलेलं आहे. तर फक्त पुढच्या बाजूने पलटी करून घेतलं नाहीये, ते आहे तसंच जोडलेलं आहे. तर बघा जो अर्धा गोल आहे तो असा बाहेरच्या बाजूने ठेवायचा आहे आणि जास्तीचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे असं या पद्धतीने. आणि पिन लावून घ्यायची आणि खालच्या बाजूने पण आपल्याला चेक करायचं आहे की एकसारखा कपडा बसलेला आहे का हे आपल्याला चेक करून घ्यायचे आणि नंतर पिन लावून घ्यायची. तरी मी ते या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि जशी आपण मार्किंग केलेली त्याच्यावरनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि इथं व्यवस्थित करायचं आहे. कॉर्नरला अशी सुई खाली ठेवायची आणि नंतर कपडा फिरवायचा आहे, म्हणजे आपला कॉर्नर व्यवस्थित येतात. तर या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची.
आता आपल्याला इथला कपडा कापून घ्यायचा आहे. कपडा कापताना शिलाई कट होऊन द्यायची नाही. तर बघा मी थोडंसं अंतर ठेवून कट केलेला आहे. नंतर इथे बघा कात्रीने थोडासा असा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला अशी डिझाईन सुलट करायला सोपं जातं. तर या पद्धतीने आपल्याला सुलट करून ह्याच्यावरून इस्त्री फिरवायची किंवा मग दाब शिलाई द्यायची. तर मी इथे दाब शिलाई दिलेली आहे आणि इस्त्री पण करून घेतलेली. तर बघा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग खूप छान येते. तर आपली बाहीची डिझाईन तयार झालेली आहे आणि आतल्या बाजूला आपल्याला हात शिलाई करायची किंवा मग असं नंतर शिलाई मारून घ्यायची. तर इथे आपली स्लीवची डिझाईन तयार झालेली आहे. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता आपल्याला फ्रंट बाजूची डिझाईन तयार करायची. तर आधीच आपण तयार करून घेतलेला आहे आणि बाहेरच्या बाजूला कपडा फोल्ड करायचा राहिला होता तो करून घ्यायचा आहे. आणि आता याच्या मध्यभागातून आपल्याला असे दोन भाग करायचे. ही फ्रंट बाजूची डिझाईन आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे आणि याला पिन लावून घ्यायची किंवा मग तुम्ही शिलाई मारून घेऊ शकता. तर मी इथे पिन लावून घेतलेली आहे आणि आता आपण जशी मार्किंग केलेली आहे त्याच्यावरनं असं या पद्धतीने शिलाई मारायची. तर ही शिलाई मारताना घाई करायची नाहीये, हळू मारायची, कारण ह्याला असे अर्धा गोलमध्ये शिलाई मारावी लागते, तर ती परफेक्टच आली पाहिजे. तर परफेक्ट शिलाई आली की आपली परफेक्ट डिझाईन येते. तर बघू शकता आपली फ्रंट बाजूची एका बाजूची डिझाईन तयार झाली आणि असं या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आणि याच्यावर पण आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. इथे तर आपली फ्रंट बाजू तयार झालेली आहे आणि आता आपल्याला बॅक बाजू करायची. तर आपल्याला बॅकची डिझाईन करायची, त्यासाठी आपल्याला शोल्डरच्या मध्यभागी अशी एक खून करून घ्यायची आणि बॅकची डिझाईन कशी करायची हे तर आधीच आपण पाहिलेलं आहे आणि कॅनव्हास पेपरवरती पण आखून घेतलेलं आहे. तो पॅच फक्त आपल्याला याच्यावरती ठेवायचा आहे. तर हा कॅनव्हास पेपर लावलेला पॅच जो आहे त्याचे पण गळ्याच्या मध्यभागी खून करायची म्हणजे शोल्डरला, आणि आहे तशी डिझाईन त्याच्यावरनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर इथे महत्त्वाची टिप्स म्हणजे डिझाईनची जी कॉर्नर आहे ना त्या ठिकाणी कपडा फिरवताना सुई खाली घालायची, नंतर मग कपडा फिरवायचा, म्हणजे कॉर्नर व्यवस्थित येतात.
तर बघू शकता, मी प्रत्येक वेळी सुई खाली घेतलेली आहे आणि कपडा फिरवलाय. असं जर तुम्ही केलं तर आपली परफेक्ट डिझाईन येईल. तर इथे डिझाईनवरती पूर्ण शिलाई मारून झालेली आहे आणि आता मधला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि शिलाई कट होऊन द्यायची नाही, याची पण आपल्याला काळजी घ्यायची. तर बघू शकता, तर या पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे आणि नंतर कॉर्नरच्या मध्ये आपल्याला कात्रीने थोडंसं कट करून घ्यायचं या पद्धतीने. तर आपल्याला हे आता सुलट करून घ्यायचं आणि त्याच्यावर इस्त्री फिरवायची, म्हणजे आपली डिझाईन परफेक्ट सेट होते. आणि नंतर त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची किंवा मग शिलाई नाही मारली तरी चालते, फक्त आपल्याला इस्त्री चांगली करून घ्यायची. इस्त्री केल्यामुळे फिनिशिंग खूप छान येते. तर आपली इथे डिझाईन तयार झाली आहे आणि आता आपला ब्लाऊज पण मी रेडी करून घेतलाय. तर ब्लाऊजचा फायनल लुक बघू शकता. कशी झाली आहे ब्लाऊजची डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.